आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. नारायणपूर या ठिकाणी पुरंदर प्रतिष्ठानच्या वतीने तेरा मे रोजी छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सवानिमित्त जयंती उत्सव कार्यक्रमाचे प्रथम मानकरी वीर धाराऊ माता गाडे यांचे वंशज कापूरहोळचे ग्रामस्थ गाडे, मानकरी बोरकर व श्रीक्षेत्र नारायणपूर येथील पोपट महाराज स्वामी पुरंदर प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रशांत पाटणे, मराठा महासंघाचे जिल्हा अध्यक्ष प्रशांत वांडेकर यांच्या हस्ते रात्री आठ वाजता छत्रपती संभाजी महाराज पुतळ्याचे पूजन व ज्योत प्रज्वलन करून छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सव कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. नारायणपूर येथील किल्ले पुरंदरकडे छत्रपती संभाजी महाराज ज्योतींचे मोठ्या उत्साहात छत्रपती संभाजी महाराज की जय, हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी या घोषात प्रस्थान ठेवले होते. किल्ल्यावर चौदा मे रोजी सकाळी साडेसात वाजता पाळणा, छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याची मिरवणूक, त्यानंतर छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करण्यात येणार आहे. पुरंदर किल्ल्यावर संभाजी ब्रिगेड, पुरंदर प्रतिष्ठान, इतर संघटना तसेच शासनाच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सवाचे आयोजन केले जाते. यावेळी पुरंदर प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रशांत पाटणे, प्रकाश शिंदे, योगेश देशमुख, ऋतुराज शिंदे, रणजित बाटे, संदीप वांडेकर, रामभाऊ बोरकर, प्रदीप बोरकर, पृथ्वीराज पाटणे, रणजित बाटे, योगेश देशमुख, तात्या बोरकर आदी मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. श्री क्षेत्र नारायणपूर येथून संभाजी ज्योतींचे प्रस्थान पुरंदर किल्ल्याकडे होत असताना महाराज शेजारी पुरंदर प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रशांत पाटणे, प्रशांत वांडेकर व इतर मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
छत्रपती संभाजी महाराज की. दरवर्षी सालाबादप्रमाणे यावर्षी छत्रपती संभाजी महाराज जयंती किल्ले पुरंदर चौदा मे या रोजी अतिशय उत्साहात साजरी होत आहे. आणि ही प्रथा गेले पंधरा वर्षापासून नारायणपूरच्या श्री दत्त मंदिरातून सद्गुरू अण्णा महाराजांच्या हातून या ज्योतीचं प्रज्वलन होतं आणि ही ज्योत संपूर्ण महाराष्ट्रात येणाऱ्या सर्व ज्योतींना समरूप होऊन किंवा एकरूप होऊन ती त्यात मिसळली जाते. हा भक्तिशक्तीचा संगम या ठिकाणी या नारायणपूरच्या मंदिरात घडतो. खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून ही ज्योत प्रज्वलित करण्याची परंपरा सद्गुरू नारायण महाराजांच्या हातून आहे. पण यावर्षी यापूर्वी या मंदिराचे स्वामी महाराजांच्या हातून ही ज्योत या वर्षीपासून प्रज्वलित केलेली आहे आणि ही ज्योत अशीच अखंडपणाने चालू राहावी. हा या ज्योतीचा मान कापूरहोळचे गाडे जे धारव माता गाडे यांचे वंशज आहेत आणि हा खरोखर या गावकऱ्यांचा पूर संपूर्ण बोरकर कुटुंबाचा मान आहे. जे बोरकर कुटुंब सईबाईंच्या सोबत या मन या पुरंदरच्या पायथ्याशी आले, त्या त्यामुळे या कुटुंबाचं हा बोरकर संपूर्ण बोरकर कुटुंबाचा हा मान यावर्षी अबाधित ठेवून इथून पुढे वर्षानुवर्षी ही जी ज्योत आहे, ही ज्योतीची परंपरा आहे या गावकऱ्यांच्या हातून पार पडते. आणि या ठिकाणी आपण बघितलं असेल या गावचे ग्रामस्थ किंवा प्रमुख जे आहेत रामभाऊ बोरकर आहेत, या ठिकाणी तात्या बोरकर आहेत, या गावचे विद्यमान सरपंच आहेत आणि यांच्या हातून ही ज्योतीचे प्रज्वलन करून आपण ही सुरुवात करत आहोत पुरंदर किल्ल्यासाठी. रामभाऊनी याविषयी थोडंसं मी उलट या ठिकाणी अशी विनंती करेल स्वामींना की तुम्ही या ठिकाणी थोडंसं शुभ आशीर्वाद द्यावे.
छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त उद्या असणाऱ्या चौदा मेच्या कार्यक्रमानिमित्त गेले पंधरा सोळा वर्षापूर्वी सद्गुरू अण्णा महाराजांनी या ठिकाणाहून ज्योत पेटवून पुरंदर किल्ल्यावर नेण्याचा प्रशांत पाटणेमुळं हा त्यांचा आग्रह आहे. त्याच्यामुळं ही पद्धत रूट चालू केली आणि ही ज्योत पेटवून ज्यावेळी आपण किल्ल्यावर घेऊन जातो त्यावेळेस महाराष्ट्रातून जेवढ्या बी ज्योत येतात पुरंदर किल्ल्यावरती, ते आपल्या ह्या ज्योतीला पेटवून ते प्रत्येकजण आपल्या पायी चालत घेऊन जात असतात. त्याचं खूप मोठं असं महत्त्व आहे. आणि अण्णा महाराजांनी जी परंपरा चालू केली आहे, आज खरं तर अण्णांची थोडीशी तब्येत बरोबर नसल्यामुळं अण्णा या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाही, कारण अण्णांना खूप आवड या गोष्टीची, कारण शक्ती आणि भक्तीचा संगम अण्णांनी या क्षेत्र नारायणपूरमध्ये घडवून आणण्याचा खूप मोठा प्रयत्न केला आणि त्यामध्ये ते यशस्वी झाले.
त्यांची परंपरा तब्येत बरोबर नसली तरी पोपट स्वामी महाराजांनी या ठिकाणी मला वाटते मागच्या वर्षी पण थोडासा असा प्रॉब्लेम आला, आपणच सगळा कार्यक्रम चालू केला, यापुढे असाच चालू ठेवू. आणि मी आज तुम्हाला पूर्णपणे प्रसंगी आश्वासन देतो, पुढच्या वर्षी आपण थोडंसं आधी एक चार पाच दिवस मिटिंग घेऊ आणि व्यवस्थितपणे असा चांगला कार्यक्रम या ठिकाणी आपण दरवर्षी आपले आपल्या गावचा उत्सव म्हणून सगळे महाराष्ट्रातले सगळे भक्त, संभाजी भक्त असतील त्यांना घेऊन हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पार पाडण्याचा आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करू. जसे अण्णा महाराज एकट्या नारायणपूरचे नाही आहेत, ते संपूर्ण जगाचे झाले, तसे संभाजी महाराज सुद्धा सगळ्या जगाचे, म्हणून सगळ्यांनी मिळून आपण एकत्र होऊन हा कार्यक्रम पार पाडू अशी तुम्हाला ग्वाही देतो आणि ही परंपरा अशी चांगल्या पद्धतीने चालू ठेवण्याचा आपण.